शिवाजीनगर भुयारी मार्गामध्ये आता बऱ्यापैकी वाहतूक कोंडी होत आहे आणि पावसाचं तिथं पाण्याचा प्रॉब्लेम आहे. पाण्याचा जो झरा आहे, पाणी कंटिन्युअस असतं आणि खड्डे पण भरपूर पडलेले आहेत. त्याच्यामुळे वाहतूक कोंडी होते. ऍक्सिडेंटचं प्रमाण मध्ये एक 2-4 दिवसापूर्वी एक ऍक्सिडेंट झाला होता. एका बसने दोन टू व्हीलरला उडवलं होतं आणि तिथं वारंवार वाहनं पण बंद पडत आहेत चढ असल्यामुळे आणि एकंदरीत ते कसं पाण्यामुळे आहे ना, तर त्याच्यामध्ये दुरुस्ती करण्यासाठी रेल्वेने जे खड्डे आहेत ते रेल्वेने काम हाती घेतलेलं आहे आणि त्याच्यासाठी त्यांनी 2 दिवसाचा वेळ मागितला होता आपल्याला. 2 दिवस मागितले होते. शनिवार रविवार ट्रॅफिक कमी असतं भुयारी मार्गातून, त्याच्यामुळे आपण हा शनिवार आणि रविवार त्यांना 2 दिवस दिले. तर रात्री ते सकाळी 10 वाजल्यापासून त्यांनी काम सुरू केले आणि आज होऊन जाईल, आज आणि उद्या दुपारपर्यंत. नंतर मग एक दिवस त्यांना क्युरिंगला लागेल. क्युरिंगला म्हणजे सोमवार सकाळी 10 वाजल्यापासून वाहतूक परत सुरू होईल.
वाहतुकीचं नियोजन कसं केलेलं आहे?
नियोजन आपण तिकडून बंद केल्यामुळं झालट्या पाट्याकडून देवळाली गावातून जे वाहतूक येईल ते गोदावरी टी आणि ज्यांना शहरात जायचं आहे ते संग्रामनगर उड्डाण पूल दर्गा चौकामधून जातील आणि जे सुदगिरणी चौकातून देवा शिवाजीनगरला जाणार होते ते परत दर्गा चौकातून संग्रामनगर उड्डाण पुलावून बाहेर जाते.
परंतु सर, या वाहतुकीमुळे कुठेतरी संग्रामनगर उड्डाण पुलावर वाहतूक जाम होऊन किंवा नागरिकांना त्रास होऊ
नाही, काही त्रास नाही. आपण गोदावरी टीला 2 कर्मचारी नेमलेले आहेत, दर्गा चौकात 3 कर्मचारी नेमलेले आहेत, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. आपण सिग्नलचा टायमिंग पण वाढवलाय.
वाहनधारकांना काय आव्हान करणार?
आव्हान काय की हा 2 दिवस थोडासा त्रास सहन करा सोमवारपासून आपल्याला, कारण का शिवाजीनगर उड्डाण पुला भुयारी मार्गात पण काय प्रॉब्लेम आहे ते सोडवणं गरजेचं आहे आपल्याला तिथली वाहतूक सुरळीत करण्यासाठी.